Hi guys, welcome to my channel. तर आज आम्ही चाललो आहोत पंचगंगा मंदिर पाहण्यासाठी. तर हे मंदिर ओल्ड महाबळेश्वरमध्ये येतं. या मंदिरात पाच नद्यांचा उगम झालेला आहे. ते पाहण्यासाठी आपण आता जाणार आहोत. महाबळेश्वर मधील पवित्र स्थानांपैकी एक स्थान म्हणजे पंचगंगा मंदिर. हे मंदिर 16व्या शतकात बांधलेलं आहे. या मंदिरात पाच नद्यांचा संगम होतो. कोयना, कृष्णा, वेणा, सावित्री, गायत्री या पाच नद्यांचा उगम आहे. त्यांचा उगम वेगवेगळ्या ठिकाणी असून संगम एकत्र आहे. पाच नद्यांचा संगमाने पंचगंगा हे नाव दिले आहे. पंच म्हणजे पाच आणि गंगा म्हणजे नदी. सर्व नद्या दगडाच्या बाहेर कोरलेल्या गायीच्या तोंडातून बाहेर येतात. हे महाबळेश्वर मधील प्रसिद्ध मंदिर आहे. सुमारे 600 वर्षापूर्वीचे असलेले हे मंदिर पाच नद्यांचा उगमस्थान असून या मंदिरातून पुरातन कथेनुसार ब्रह्मा, विष्णू, महेश, सावित्री, गायत्री या देवतांचा येथून जलरूपात उगम झालेला आहे. पाच नद्यांचे प्रवाह कलाकृतीतून उगमस्थानांना एकत्र करून ते पाणी गोमुखातून कुंडात सोडलेले आहे. त्यास ब्रह्मकुंड म्हणतात. शेजारी विष्णुकुंडही आहे. विष्णुकुंडात सात बहिणी गुप्त होऊन पूर्वीच्या श्री महाबलेश्वर मंदिरात एकत्र झालेल्या आहेत. या मंदिरात शिवलिंग स्वयंभू खंडातून असून रुद्राक्षकृती खाचखळग्यातून सतत पाणी वाहत असते. शिवलिंग असलं तरी या ठिकाणी पिंड नाही. नैसर्गिक कलाकृती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा असते. हा पंचगंगा मंदिराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.